महाराष्ट्रातील डोंगरदऱ्या पार करत सागरी सेतू आणि महामार्गावरून एकनाथ शिंदेंच्या विकासाचं इंजिन जोरदार वेगानं धावू लागलंय. सुधारित हायब्रिड न्यू व्हीटी योजनेअंतर्गत 6000 किलोमीटर लांबीचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तयार होत आहेत आणि यासाठी तरतूद आहे जवळपास 37,000 कोटी रुपयांची. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 3785 किलोमीटरचे रस्ते पूर्ण, 64,755 कोटींचा निधी वापरून समृद्धी महामार्गाचं 99% काम पूर्ण. यातून विदर्भ आणि मराठवाड्याला मिळत आहे लॉजिस्टिकचा फायदा. खोपोली ते खंडाळा दरम्यानचा त्रासदायक घाट आता इतिहासात जमा होणार आहे, कारण आता तयार होतोय Mumbai Pune missing link. Versova Madh Pool, Mulund Goregaon, Orange Gate Marine Drive भुयारी मार्ग या सगळ्या योजना मिळून 64,783 कोटींची गुंतवणूक. बाळकुम गायमुख किनारी मार्ग 13.45 किलोमीटर, वांद्रे वर्सोवा सागरी सेतू 14 किलोमीटर, उत्तन विरार सागरी सेतू 55 किलोमीटर या रस्त्यांचे देखील नियोजन. महाराष्ट्रात रस्त्यांचे जाळे भक्कम करत आहे महायुती सरकार. नागरिकांचा प्रवास सोपा आणि सुलभ करत आहे महायुती सरकार.